नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
माझ्या सांगितलेल्या पद्धतीनं जर तुम्ही ही रेसिपी घरी बनवून बघितला तर मी तुम्हाला 100% गॅरंटी देते की सर्वांना ही खूप आवडणार आणि सगळेजण तुम्हाला विचारतील की ही रेसिपी कशी बनवायची आणि तो पुन्हा कधी बनवणार, कारण ही रेसिपी खायला खूप मस्त आहे, बनवायला तेवढंच सोपं आणि फक्त तुमचा वेळेतला 5 मिनिट पाहिजे ही रेसिपी बनवायसाठी. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया.
चला आजच्या रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेला आहे बघा भोपळा घेतलेला आहे. मस्त असं भोपळा छान पिकलेला आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त भोपळा घेतला. आता ह्याची वरची साल काढून घेऊया आपण चाकूने. तर अशी सगळी साल काढून घेते बघा, साल काढून घेतलेली आहे सगळी मस्त अशी. सावकाश काढा चाकूने. आता ह्याच्या आतला गरमध्ये गर बी असा काढून घेऊया. हे बी आत बी असतात बघा, ते बी काढून घेऊया. तर असं सगळं काढून घेते बघा. आता मग साल बिल आतनं बी सगळं असं काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला बारीक असे तुकडे करून घेऊया. तर असे तुकडे करून घेऊया बघा. आता इथे एक डबा घेतलेला आहे बघा, त्याच्यात टाकूया गूळ. गूळ घेतलेला आहे इथं बघा, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता ह्याच्यात हे असं ठेवून द्यायचं, सगळं कापलेलं ठेवून घेते हे पहा असं. आणि इथं अर्धी वाटी बघा पाणी घेतलेलं आहे, जास्त घ्यायचं नाही, अर्धी वाटी. आता ह्याच्यात वतूया. आता कुकर ठेवलेला आहे बघा, कुकरात एक हे ठेवलं आहे, त्याच्यात पाणी गरम झालेलं आहे. आता डबा ठेवून ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घेऊया आपण, झाकून 3 शिट्ट्या करून घेऊया. चला बघूया शिजलंय का. तर कुकरची शिट्टी गेलेली आहे. तर बघूया शिजलंय का. मस्त शिजले ते, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला काढून घेऊया आपण कुकरमधनं डब्याला. तर आता कुकरमधनं काढून घेतलेला आहे, थोडं मॅच करून घेऊया आपण. असं मॅच करून घ्यायचं, बारीक होतं, लगेच होते बारीक, बघू शकताय तुम्ही.
तो बारीक करून घेतलं बघा. आता इथं इलायची पावडर आणि साखर आणि बडीशेप बारीक करून घेतले मिक्सरला, जरा साखर टाकून. तर त्याच्यात 1-1.5 चमचा टाकलेला आहे मी. थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे गोडला थोडंसं मीठ टाकलं तर चव खूप छान येते त्याची. तर याला साईडला ठेवलेलं आहे बघा, याला साईडला ठेवलं आहे. आपण आता पीठ चाळून घेऊया. आता गव्हाचं पीठ घेतलंय, चाळून घेऊया आपण. अंदाजानंच पीठ मळूया आपण, त्याच्यात किती बसतंय तेवढं. आता ह्याच्यात अर्धी वाट कप बघा तांदळाचं पीठ घेतलंय, 1 कप बघा बेसन पीठ घेतलंय. थोडंसं टाकू याच्यात खसखस. आता पीठ ना सगळं हाताने मिक्स करून घेऊया. हे तांदळाचं पीठ नक्की घाला, मस्त घाऱ्या होते त्या, अशा खुसखुशीत घाऱ्या होते त्या. आता हे सगळं वतून पीठ मळून घेऊया आपण. थोडं थोडं वतून पीठ मळून घेऊया. एका चमच्याच्या साहाय्याने करू शकताय तुम्ही मिक्स. असंच मिक्स करून छान असं पीठ मळून घेऊया आपण, किती बसतंय तेवढं गव्हाचं पीठ. तर बघा मस्त असं सगळं पीठ मळलेलं आहे आणि जास्त गव्हाचंच पीठ वापरायचं. मला असं मस्त छान असं पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकताय सगळं खतम केलं आहे आणि मस्त असं पीठ मळलेलं आहे. आणि लगेच लाटायला घ्यायचं आपण. तर आता लाटायला घेऊया. आता ह्याच्यातला एक गोळा तोडून घेऊया. मस्त असं हातावर जरा बोर्डर असं घासायचा, तुम्ही पळपूट घेऊ शकताय. असं छान मळून घेऊया. छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा बघा. छान पीठ मळायचं, म्हणजे लई जास्त ठेवायला लागत नाही आपणाला. आता ह्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं बघा. असं तेल लावलं तर खाली चिटकत नाही. तुम्हाला येत नसलं तर पीठ लावून बी लाटू शकताय. तर असं लाटून घेऊया आपण. किती मस्त तेल आले बघू शकताय लाटायला. पीठ छान मळायचं, घसा घसा पीठ मळलं का नाही छान होतात पुऱ्या आपल्या. तर असंच लाटून घेतेस. तर बघा असं लाटून घेतलेलं आहे आणि एक वाटी घेतलेली आहे अशी. आता हे वाटीन का नाही असं कापून घेऊया आपण गोल गोल. हे पहा असं.
आता सगळं कापून घेते असंच. बघा असं कापून घेतलेलं आहे. आता हे असं काढून घ्यायचं कडेने, कडेने असं सगळं काढून घेऊया आपण. बघा किती मस्त झालेलं आहे. आता एका प्लेटात काढून ठेवूया. तर बघा असं प्लेटात काढून घ्यायचं सगळं आणि अजून थोडंसं करून घेते मी, मग तळून दाखवते तुम्हाला. तर आता थोडंसं करून घेतलेलं आहे, आता तळून दाखवते तुम्हाला. तर तेल बी ठेवलेलं आहे, तेल बी आपलं चांगलं गरम झालेलं आहे. लोखंडाची कढाई ठेवलेली आहे. मस्त असं एक दोन पहिलं सोडून बघूया आपण. बघा खूप छान तळले झाले. बघा कशा मस्त फुगायला लागले त्या, टम्म अशा दिसायला किती सुंदर दिसायला लागले ते बघू शकताय तुम्ही. आणि खायला बी लई मस्त चव लागते ते. ह्या कलर किती छान यायला लागलाय बघू शकताय. मस्त असं दोन्ही साईडने छान असं तळून घ्यायचं. छान असं तळलंय, काढून घेऊया. आता दुसऱ्यांदा बघा तळूया आपण. छान असे किती तेलात मारतात तेवढे सोडून तळून घेऊया. बघा तेलात घालताच कसं फुगायला लागले ते. मस्त असं जर जर प्रेस करत तळून घेऊया आपण. आता फिरवून घेऊया, दोन्ही साईड छान असं तळून घेऊया. बघा कशा टम्म फुगायला लागल्या त्या पोळ्या. लाल भोपळ्याच्या घाऱ्या मस्त. असाच तळून घेऊया आता दोन्ही साईडने छान असं. आता छान तळलेत बघा दोन्ही साईडने, आता काढून घेऊया.
मस्त असं छान क्रिस्पी तळलेत बघा. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे खूप छान होतात क्रिस्पी. सगळं असंच तयार करून घेते. बघा मस्त अशा काळ्या भोपळ्याच्या घाऱ्या बनून तयार आहेत आणि किती मस्त झाले त्या बघू शकताय तुम्ही. कशा टम्म फुगलेल्या आहेत आणि किती छान झाले, किती मस्त कलर आलाय बघू शकताय तुम्ही. खूप छान झालेले आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता एक तोडून बी दाखवते तुम्हाला. आहेत बघा अशा आणि क्रिस्पी बी झालेत. पातळ केलं तर क्रिस्पी होणार. बघू शकताय मस्त अशा ही क्रिस्पी पातळ लाटलेली होती आणि मोठी तुम्हाला दाखवते. हे बघा कशा टम्म फुगलेले आहेत. छान लागतात खायला बी. बघा आतनं किती मस्त झाले. करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.